सायबर गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जगातील सर्वोत्तम तंत्रज्ञान महाराष्ट्राकडं, मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य. सायबर इंटेलिजन्सच्या मदतीनं तब्बल 10 कोटी रुपये संबंधित लोकांना परत. सोशल मीडियावरील कोणत्याही मोहाला बळी पडू नका, मुख्यमंत्री DevendraFadnavis यांचं नागरिकांना आवाहन. गरुडदृष्टी AI टूल्सबाबत सादरीकरण. काही समाज विघातक लोकांनी समाज माध्यमांवर जातीय द्वेषमूलक चिथावणी दिल्यामुळं दंगली उसळलेल्या आपण पाहिल्यात. अशा गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आता जगातील सर्वोत्तम यंत्रणा व तंत्रज्ञान महाराष्ट्राकडे आहे. अशा लोकांना हुडकून त्यांच्यावर तात्काळ कारवाईसाठी गरुडदृष्टी हे टूल्स महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केलं. NagpurPolice विभागाच्या वतीनं पोलीस भवन इथं गरुडदृष्टी SocialMediaMonitoring व CyberIntelligence प्रकल्पाबाबत सादरीकरण आणि विविध सायबर आर्थिक गुन्ह्यांच्या तपासातून प्राप्त झालेल्या तब्बल 10 कोटी रुपये रकमेच्या वितरण समारंभात ते बोलत होते. त्यांच्या हस्ते या रकमा फसवणूक झालेल्या संबंधित व्यक्तींना वितरित करण्यात आल्या. यावेळी पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल, सहपोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, अतिरिक्त पोलीस आयुक्त सर्वश्री वसंत परदेशी, राजेंद्र दाभाडे, शिवाजी राठोड व वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. स्वतःचे विचार मांडण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून सोशल मीडियाचा होणारा वापर उत्तम असला तरी काही समाजविघातक प्रवृत्ती द्वेष पसरवणं, धमक्या देणं, HateSpeech, FakeNews, अंमली पदार्थांच्या तस्करीसाठी या प्लॅटफॉर्मचा वापर करताना आपण पाहतो. यातील आर्थिक फसवणुकीचं प्लॅटफॉर्म बहुतांश परदेशी ऑपरेटर चालवतात, त्यामुळे सर्वांनी सावध असलं पाहिजे. आपल्या मोबाईलवर कोणत्याही प्रकारचे येणारे ऑफर्स आर्थिक फसवणुकीसाठी टाकलेले जाळे आहेत हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जर आपली आर्थिक फसवणूक झाली हे लक्षात आल्यास शक्य तेवढ्या लवकर 1930 व 1945 या क्रमांकावर नागरिकांनी संपर्क साधावा असं आवाहन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केलं. सोशल मीडिया माध्यमांद्वारे फसवणुकीची घटना रोखण्यासाठी गरुडदृष्टी प्रणाली विकसित करण्यात आली. या प्रणालीच्या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवरील गुन्हेगारी हालचाली शोधून काढणं, त्यांचा मागोवा घेणं शक्य होईल. भविष्यात या टूलचा विस्तार आणि क्षमता वाढवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्या लोकांना त्यांचे पैसे मिळाले त्या व्यक्तींचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी अभिनंदन केलं. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, shankhanaad न्यूज, नागपूर.
0 आणि राज्य सरकारने 1945 असे दोन नंबर दिले आहेत. आज देशातली सगळ्यात रोबस्ट CyberSecurity आणि CyberCrime detection व्यवस्था ही महाराष्ट्राकडे आहे. जगातले सगळ्यात बेस्ट सगळे टूल्स, सगळे लायसन्स सॉफ्टवेअर्स हे आपल्याकडे आहेत. सायबर फ्रॉडमध्ये ही गोल्डन ओव्हर असतो की ज्या गोल्डन ओव्हरमध्ये जर याची माहिती 1930 किंवा 1945 वर गेली तर अतिशय तात्काळ इंटरव्हेन्शन करून सगळे त्या ठिकाणी अकाउंट फ्रीज करता येतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतात. माझी आपल्यामार्फत सर्व नागरिकांना विनंती आहे की सायबर क्राईमच्या संदर्भात, सायबर फ्रॉडच्या संदर्भात, फायनान्शियल फ्रॉडच्या संदर्भात, ऑनलाईन फ्रॉडच्या संदर्भात, लॉटरीजच्या संदर्भात खूप सजग राहिलं पाहिजे आणि कधी चुकून फसवणूक झाली तर जेवढ्या अति तात्काळ 1930 किंवा 1945 वर आपण कॉल करू तेवढ्या तात्काळ आपले पैसे या ठिकाणी परत मिळतील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।